Role play. लेखक Bhushan Korgaonkar. प्रकरण 1. मादरचोद, तुला बघतेस मी आता. आज तू जिता सुटत नाहीस माझ्या तावडीतनं. गिरीजा जोरात ओरडली. अशोक घाबरून थरथरत बेडच्या पलीकडच्या बाजूला बसलेला होता, मांडीत डोकं खुपसून. त्याने पटकन डोकं वर करून पाहिलं आणि गिरिजाचा रागी चेहरा बघताच हात जोडून गयावया करायला सुरुवात केली. गिरिजाच्या डोळ्यात आता खून चढला होता. ती ओरडून त्याच्या अंगावर धावून गेली. त्याच्या भरघोस केसात तिने हात खुपसला. दुसऱ्या हाताने त्याची कॉलर पकडून तिने त्याला उचलून बेडवर आणून टाकला. एवढं अवाढव्य शरीर पूर्ण गलितगात्र होऊन निमूट पडलं होतं. 6 फूट उंची, काहीसं सुटलेलं केसाळ शरीर, गोरापान रंग, करडेघारे डोळे आणि स्वच्छ पण गिरिजाच्या धसमुसळेपणामुळे चुरगळलेले कपडे. एखाद्या भेदरलेल्या जाड म्हाताऱ्या जर्मन शेफर्ड कुत्र्यासारखा तो त्या डबल बेडवर पसरला होता. 50शीच्या त्या माणसाला तिच्यासारखी जेमतेम तिशीतली दिसणारी नाजूक सुंदर बाई असं वागवू शकते यावर बघणाऱ्याचा विश्वासच बसला नसता. पण बघायला तिकडे तिसरं माणूसच नव्हतं. तुझ्या आईला घोडा लावला, आता बी माझं काम केलं नाहीस ना? शपथ सांगतो, मी परवापर्यंत नक्की करतो तुमचं काम. उद्या परवा तेरवा तुझं तेरवाच घालती मी. थांब, तुला सडकून काढती आता. माझी पट्टी कुठं गेली ती यडजवी मरायला. तिने खस्सकन त्याचा शर्ट ओढून काढला. काही बटणं तुटून पडली. तोपर्यंत घाईघाईत त्याने स्वतःचा कमरेचा पट्टा काढून पॅन्टची झिप उघडली. तोंड वेंगाडत आणि शिव्या हासडत तिने ती पॅन्टही ओढून काढली. त्याला आता काय शिक्षा द्यावी याचा विचार करताना तिला शेजारी पडलेल्या जाड रश्श्यांचे मोठे मोठे तुकडे दिसले. ते उचलून तिने एक एक करून त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय बेडच्या खालच्या एकेका पायाला करकचून बांधून टाकले. एक मोठा पांढरा रुमाल चोळामोळा करून तिने त्याच्या तोंडात कोंबला आणि वरून एक चिकटपट्टी डकवली. हे सगळं होईपर्यंत एखाद्या लकवा मारलेल्या माणसासारखा तो मूकपणे स्वतःची विटंबना बघत होता. त्याचे अश्रू सुद्धा जणू थिजून गेले होते. तोच इकडं लपवली काय भाड्या म्हणत तिने बेडच्या खाली पडलेली लाकडी फुटपट्टी उचलून अशोकला सपासप मारायला सुरुवात केली. हातावर
Sample complete. Ready to continue?